मानेगावच्या कुस्ती मैदानात पैलवान ओमकार मोरे यांनी पैलवान दिनेश पवार यांना घुटना डावावर दाखवले आसमान. पाटण तालुक्यातील माणेगाव येथे शिवजयंती निमित्त घेण्यात आलेल्या जंगी कुस्ती मैदानात दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती छत्रपती शिवाजी आखाडा कराडचे पैलवान ओमकार मोरे विरुद्ध शाहूवाडी तालीम कोल्हापूरचे पैलवान दिनेश पवार यांच्यातील कुस्तीने प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडले. पैलवान ओमकार मोरे यांनी दोन ते तीन वेळा घुटना डावावर हुलकावणी देणाऱ्या दिनेश पवार यांना अखेरीस त्याच डावाने चितपट केले आणि शिवगर्जना केसरी किताब पटकावला व ह्या वर्षाची आपली विजयी परंपरा कायम ठेवली. पैलवान ओमकार मोरे हे महाराष्ट्र केसरी रेकोला स्पर्धेत दुसऱ्या क्रमांकावर राहिले आहेत. कुंभारगाव शेंडेवाडी मूळ गाव असलेल्या ओमकार मोरे हे अल्पावधीतच अजिंक्य पैलवान म्हणून नावारूपास येत आहेत. यावर्षी त्यांनी एकही कुस्ती हरलेली नाही. पैलवान सुशील पाटील मित्रसमूह कराड दक्षिण यांच्या वतीने या कुस्तीचे आयोजन करण्यात आले होते. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने सह प्रतिनिधी पैलवान अजिंक्य माने, कुंभारगाव.
ठेवलेला आहे. मानेचा कस कापायचं काम चालू झालं. शिवाजी आखाडा कराड विजयी पैलवान.